नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. सतरा एप्रिल बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अयोध्येत रामनवमीनिमित्त खास श्रीरामलल्लांचा सूर्यकिरणांसह महामस्तकाभिषेक करण्यात येणार आहे. यासाठी लागणारी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मंदिर व्यवस्थेशी संबंधित लोक याला विज्ञान आणि अध्यात्म याचा समन्वय म्हणून याकडे पाहत आहे. वैज्ञानिकांनी केलेल्या अनेक चाचण्यानंतर महामस्तकाभिषेकासाठी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांची वेळ निश्चित करण्यात आली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत भव्य श्रीरामाचे मंदिर उभे राहिले आहे. श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर आता रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. मंदिरसुद्धा अतुलनीय अशा सजावटीने तयार झाले आहे. रामनवमीला दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना धनिया पंजिरी प्रसाद म्हणून देण्यात येणार असून रामलल्लासाठी एका अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली छप्पन भोग तयार करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सुट्टीच्या काळात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने सर्व प्रकारच्या बसेसचे तिकीट दर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हंगामी काळात बसच्या तिकिटा दरात दहा टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान ही हंगामी तिकीट दरवाढ असणार आहे, म्हणजेच तिकीट दर वाढ केवळ एप्रिल ते पंधरा जूनपर्यंत असणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तिकिटाचे दर पूर्ववत केले जाणार असे सांगण्यात आले आहे. तसेच सध्याच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता परिवहन प्राधिकरणाने निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा प्रस्ताव पाठविण्यास सांगितल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीची गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेली संवर्धन प्रक्रिया सोमवारी पूर्ण झाली आहे. आज मंगळवारी अंबाबाईच्या मूळ मूर्तीवरील धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर सकाळी अकरा नंतर दर्शन सुरू झालं. संवर्धनानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सकाळी मूर्तीची पाहणी केली होती. त्यानंतर विधीपूर्ण पूजा झाल्यानंतर दर्शन घेण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळा यापुढे दूर करू शकणार नाही, तसेच ते नियमित विद्यार्थी म्हणून प्रवेश नाकारू शकणार नाहीत. दहावी आणि बारावीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत शाळा त्यांची नियमित विद्यार्थी म्हणून नोंद करतील आणि त्यासाठी नियमित वर्गही आयोजित करतील. त्यांना दिलेल्या प्रमाणपत्रात ते नापास किंवा माजी विद्यार्थी असल्याचा कुठेही उल्लेख नसेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यासह देशभरात लोकसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. या निवडणुकीच्या काळात शिक्षक हे निवडणूक आयोगाचे कर्मचारी म्हणून काम करत असतात.
यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाते. अनेकदा शिक्षक हे एखाद्या पक्षाच्या प्रचारातही व्यस्त असतात. त्यामुळे ते आपल्या कामाकडे दुर्लक्ष करत असतात. हे टाळण्यासाठी निवडणूक आयोगाने गेल्या आठवड्यात काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. यामध्ये प्रचार करणाऱ्या शिक्षकांवर त्वरित कारवाई केली जाईल असे नमूद करण्यात आले होते.